धुळे जिल्ह्यात धक्कादायक प्रकार घडला आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील आमळी शिवारातील काबऱ्या धरण फुटण्याची शक्यता आहे. यामुळे धरणाच्या आसपासच्या गावामधील ग्रामस्थांमध्ये दहशत पसरली आहे. खबरदारी म्हणून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. धरणाच्या पायथ्याचा काही भाग खचला आहे, त्यामुळे धरणातून गळती सुरू झाली आहे. गेल्या काही महिन्यापासून धरणाच्या सांडव्याची दुरुस्ती सुरू होती. हे काम अर्धवट केल्याचा आरोप तेथील स्थानिकांनी केला आहे. दरम्यान खबरदारीच्या उपाययोजना म्हणून परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यातील मालनगाव मध्यम प्रकल्प क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे साक्री तालुक्यातून वाहणाऱ्या कान नदीमध्ये आता पाण्याचा विसर्ग देखील सुरू करण्यात आला आहे. कान नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होणार असल्यामुळे नदीकाठच्या गावांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदी पात्रामध्ये कुणीही आपली जनावरे न घेऊन जाण्याचे आवाहन प्रशासनाने नदीकाठच्या गावकऱ्यांना दिलेले आहेत. पुढील काही तास कान नदीमध्ये हा पाण्याचा विसर्ग अशाच प्रकारे सुरू राहणार असल्याने नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाच्या तर्फे देण्यात आले आहे.